नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यवंशी, दिशा ग्रुप एंटरटेनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज या ठिकाणी आमच्या दोघांच्या मध्ये जे आहेत ते छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि या महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून आपण पाहिलं जातं आहे. आणि आज या ठिकाणी जे माझ्यासमोर बसलेले आहेत त्यांना अनेक वर्षापासून त्यांनासुद्धा अध्यात्मातले महाराज म्हणतात, कारण संत निरंकारी मिशनमध्ये एक तिथे येणारे जो सेवक असतो, म्हणजे पुरुष असेल तर स्त्री असेल, तर त्यांना वेगवेगळ्या नावाने त्यांचा उल्लेख केला जातो. कारण तो उल्लेख एवढ्यासाठी केला जातो की समोरच्या माणसाने सुद्धा तितकंच त्या आदराने त्यांना ओळखलं पाहिजे. म्हणजे पुरुषां सेवक असेल तर त्यांना महाराज म्हटलं जातं आणि महिला असेल, मग ती लहान असो मोठी असो, वयाचा विचार न करता एक बहीणजी म्हणून त्यांचा उल्लेख या मिशनमध्ये केला जातो. असेच अनेक वर्ष या सेवेमध्ये आहेत. मुळात म्हणजे ते मुंबईमध्ये ते नोकरी करायचे. नोकरी करत करत असताना ते मिशनमध्ये सहभागी झाले आणि कुठेतरी समाजाचं आपलं देणं आहे आणि ते देणं पूर्ण करायला पाहिजे हा उद्देश घेऊन ते अनेक वर्षे त्या ठिकाणी काम करतात. तुम्हाला महाराज म्हणून जी तुमची ओळख झालेली आहे किंवा तुम्ही आज जे अध्यात्मात आहात, तुम्ही काय सांगाल की हे क्षेत्र तुम्ही कसं काय निवडलं?
निरंकारी मिशनमध्ये ज्यांना ज्ञान भेटलेलं आहे, ज्यांनी ज्ञान घेतलं त्यांना महात्मा महाराज बोललं जातं, बहीणजी बोललं, त्यांचा रिस्पेक्ट केला जातो. कारण ज्या ज्यावेळी त्यांनी कुठेही आपण बाहेर जात असतो तो नाव न घेता पाटील महाराज, सूर्यवंशी महाराज, यादव महाराज, भोसले महाराज ह्या नावानं बोललं जातं. पुढं पदवी दिली जाते, कारण त्यांनी ज्ञान घेतलेलं असतं, म्हणून ते ज्ञान घेतल्यामुळे त्यांना महात्मा ही पदवी दिलेली आहे. अशी काय मंडळानं दिलेली नाही किंवा नाही, आपण एक दुसऱ्यांना रिस्पेक्ट देतो आणि ती सेवा त्या निमित्ताने त्यांना महात्मा बोललं जातं, महाराज बोललं जातं.
पण तिथे तुमच्या सेवेमध्ये तसं तो आता तुम्ही अध्यात्मात आहात. अध्यात्मामध्ये जाण्यामध्ये म्हणजे त्याच्यामुळे तुम्हाला आत्मिक समाधान काय मिळतं आहे आणि कशा पद्धतीने आजचा जो वर्ग आहे तो विज्ञान आणि अध्यात्म असे दोन भाग आहेत, तर तुम्ही त्या संदर्भात काय सांगाल?
आत्मिक ज्ञान, ज्यांनी ज्यांनी ज्ञान घेतलेलं आहे, भौतिक सुखामध्ये भौतिक सुख जे आहे त्याच्यापेक्षा आध्यात्मिक सुख हे चांगलं आहे. हे शाश्वत सुख झालं. भौतिक सुख म्हणजे जे काय दिसतंय ते मिळाल्यानंतर ते थोड्यापुरतंच सुख मिळतं, ते गेल्यानंतर तो माणूस दुःखी होतो. आणि जो ज्ञानी असतो त्याला ते सर्व समान असतं. गेलं काय, राहिलं काय, आहे काय, तो ते शून्यासारखंच असतं त्याचं. मग त्याच्यामुळे तो सुखी असतो कायम.
आता त्याचबरोबर तुम्ही वधूवर सूचक मंडळसुद्धा स्थापन केलेलं आहे की ज्याच्यामध्ये आज हे करण्यामागे असं होतं की अनेक सूचक मंडळ आहेत. आजचा वर्ग जो आहे तो धावत्या युगामध्ये आपण धावपळ करत असतो आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाकडे आणि आपल्या नातेवाईकांच्याकडे तसं पाहायला गेलं तर त्यांना तो वेळ मिळत नाही. परंतु जेव्हा मुलाचं किंवा मुलीचं लग्न करायची वेळ येते त्यावेळेला ते धावपळ करतात. तुमचं हे मंडळ स्थापन केल्यानंतर तुमचे काय अनुभव आहेत?
आमचा अनुभव कसं आहे, काही लोक नोकरीनिमित्त काही धंद्यानिमित्त गाव सोडून गेलेले असतात. त्यांचा परिचय गावाकडं कमी असतो, इतर नातेवाईकांशी कमी असतो. त्यामुळं ज्या ज्यावेळी त्यांना मुलं लग्नाच्या वेळेला येतात त्यावेळी त्यांना तो प्रश्न उद्भवला जातो. मग कुणाला विचारायचं, कसं विचारायचं, लग्न आपल्या मुलाचं करायचं. मग त्यांनी कधी गावी न गेल्यामुळं, समाजात न राहिल्यामुळं, त्यामुळं त्यांना खूप अडचणी निर्माण होतात. आता पूर्वी कसं होतं, गावच्या यात्रा असायच्या. त्या यात्रेचं एक कारण होतं, कारण आपले जे कुळस्वामी म्हणून कोणत्याही गावची जी यात्रा ते कुळस्वामी म्हणून आपल्या त्या देवाची यात्रा आपण करत असतो. त्यावेळी इतर नातेवाईक येत असत आणि त्यावेळी आपल्या मुलामुलींची जवळपासची लग्न एकमेकाला बघून ती होत होते. आता तो काळ राहिला नाही. आता असं झालं आहे की कुणाकडे जायला कुणाला टाईमच नाही. त्यामुळं हे वधूवर सूचक वगैरे जे आपण जे आज केलेलं आहे त्या निमित्तानं मुलामुलींची लग्न एकमेकाकडे जाणं येणं होतं. त्यांचे ॲड्रेस, बायोडाटा आपल्याकडे येतात, आपण ते शेअर करतो आणि ते लग्न ठरवले जातात.
बरं, आता आपण म्हणतो की आधुनिक युगाकडे चाललो आहे असं आपण म्हणतो, बरोबर आहे? कारण सोशल मीडिया पण तितकीच आलेली आहे. मुलं सर्व एज्युकेटेड, म्हणजे मुलगी असेल तर ती पदवीधर होते, मुलगासुद्धा आता पदवीधर होतो आहे. शेतकरी करणारा मुलगासुद्धा, म्हणजे शेतकऱ्यांचा मुलगा, म्हणजे आता आपण हे सगळे शेतकऱ्यांचीच मुलं आहोत, परंतु काही व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त आपण बाहेर गेलेलो आहे आणि मुलं आत्ता काही एज्युकेटेड झालेली आहेत आणि ती शेतीसुद्धा करत आहेत. परंतु आजच्या मुलींचे, म्हणजे जी मुलगी आहे तिच्या आईवडिलांच्या अपेक्षा असतात की मुलगा एक तर सरकारी नोकरी करणारा असावा, कुठेतरी उच्च शिक्षित असेल तर तो नोकरी करणारा चांगला असावा, परत शेतकरी नको, अशी जी भूमिका आज काही पालकांची आहे, तुम्हाला याच्यात काय असा अनुभव आलेला आहे की तुम्ही कशा पद्धतीने त्या आईवडिलांना किंवा त्या मुलींना समजावण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात?
माझा एक स्वतःचा अनुभव आहे. मुलगा गावाकडंच आहे, मुलगी सिटीमधले होते. प्रत्येक वेळा मी त्यांना रिक्वेस्ट करायचे, ते म्हणायचे की मला गावाकडला नको, मला सिटीतलंच पाहिजे, जेणेकरून मला मुंबईचाच पाहिजे. मग त्यांना मी काय सांगितलं, ज्यावेळी तुम्ही गावाकडं उन्हाळ्यात सुट्टीत वगैरे जाता त्यावेळी तुम्हाला तिथला आनंद भेटतो की गावाकडं छान आहे, गावाकडं असं आहे, गावाकडं तसं आहे. आणि तुम्ही मुंबईमध्ये जे राहता तुम्हाला ते झगमगतं युग दिसतं, ते तेवढ्यापुरतंच असतं. पण जे गावचं जे सुख आहे ते शाश्वत सुख असतं. आणि ते लग्न मी जे ठरवलं ते सक्सेस झालेलं. आज त्यांना मुलं झाले आहेत, एकदम मस्तमध्ये तो परिवार आहे. आणि मी त्यांना हेच दाखवून दिलं की आज तुम्ही एक किलोमधून आणता, तेवढंच महिन्याभर पुरतं, ते नंतर दुसऱ्या महिन्याची वाट बघत. शेतीमध्ये कसं असतं, भरमसाठ कमवलेलं असतं, वर्षभर पिकवलेलं असतं. ती गावची पूर्वीची म्हण आहे की वाटीनं आणायचं आणि वाटीनं आणायचं आणि तेवढंच खायचं, फुकून बसायचं. आणि गावाकडं कसं पोत्यानं आणायचं आणि मजेमध्ये खायचं, अशी एक म्हण आहे ती. तसं आहे गावाकडं वर्षभर टिकल असं धान्य ठेवलं जातं आणि सगळे सुखी कुटुंब असतं आहे. गावाकडचं हवा चांगली असते, सगळे चांगले असतात, गावाकडं चांगला. आता माझे स्वतःचा तो अनुभव, एक मुलगी लग्न झालेला आहे, ती व्यवस्थित आहे, गावाकडे शेती, मुंबईत तिचा जन्म झालेला, ती मुलगी एकदम व्यवस्थित आहे सध्या. दुसरा एक लोकांची स्थिती मनाची झालेली आहे की आम्हाला ज्यावेळी एखादं लग्न आम्ही ठरवायला जातो त्यावेळी समोरची व्यक्ती म्हणते तुम्हाला काय पाहिजे, तुमच्या काय अपेक्षा. आता अपेक्षा जर समजा मुलग्याला घर बी पाहिजे, जमीन बी पाहिजे, त्याच्यानंतर मुलगा चांगला त्याच्या नावावर पण पाहिजे, ही बी आईवडिलांची काय काय अपेक्षा असतात मुलींच्या. पण असं नसतं की आपणही कुठं जाऊन सिटीत राहिलो त्यावेळी आपल्याकडे रूम होता का, आपल्याकडे काय गाडी बंगला होता का, मग आपण राहिलोच ना व्यवस्थित. माझे तर वैयक्तिक मत आहे असं की ती मुलगी कशी राहिली, ती लग्न किती मोठं केलं, किती करोड खर्च केलं, त्याच्यापेक्षा ती मुलगी आपली कशी राहिली, तिचा संसार कसा चालू आहे, आपल्याला गेल्यानंतर तिथं रिस्पेक्ट मिळतो का, आपण कसं जातो, आपला आदर सत्कार होतो का, हे पहिलं बघितलं पाहिजे. आपण करोडाच्या प्रॉपर्टी आहेत म्हणून आपण मुली देतो, पण मुली एवढी गॅरंटी आहे का तिथं ती मुलगी सुखी राहील का, तिला तिथलं ते आपलं जे जे भौतिक सुख आहे तिचं तिथल्या त्या वातावरणात ती रुढल का, हे बघितलं पाहिजे. असं नाही की ते आहेत पण त्या मानानं ती त्यांची मनस्थिती बी चांगली पाहिजे. आज करोडपती आहेत पण त्यांची मनस्थिती पण अशी आहेत की ती खरोखर करोडपती शून्यातून झाल्यात, त्यांना तसे ते राहणीमानी पण तशी आहे त्यांची. आणि काय लोकांना कधीच न मिळालेलं असतं ते भरमसाठ त्यांच्याकडे असतं, त्यांना बाकीचं काही समजतच नाही, तसंच त्यांना समोरच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तसाच असतो.
बरं, आता हे करत असताना तुम्ही म्हणजे वधू असू दे किंवा वर असू दे, त्यांच्या आईवडिलांना किंवा त्यांना असं समजावून सांगण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला आहात का, की जेणेकरून ज्याला म्हणतो ना की मांडवावर वेल चढायला पाहिजे, तो चढत असताना कोणी त्याचा तोडू नये असंही म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्हाला काही अनुभव किंवा तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही त्यांना मार्गदर्शन करता?
ज्यावेळी एखाद्या सिटीमध्ये एखादा मुलगीचं लग्न ठरत असतं किंवा मुलग्याचं लग्न ठरत असतं, तो मुलगा मुलगी गावाकडची असते किंवा मुलगा गावाकडचा असतो, त्यावेळी शेजापाजाऱ्यांना, इतर नातेवाईकांना कुणाला तर विचारलं जातं की हा मुलगा कसा आहे, ही मुलगी कशी आहे, तो परिवार कसा आहे. त्यावेळी ते कधीही एखाद्याचा वेल चढत असताना किंवा ते लग्न ठरत असताना मोडण्याचा प्रयत्न करू नये, ते जोडण्याचा प्रयत्न करावा.
जर एखादी कुठली गोष्ट असेल, माझा स्वतःचा एक अनुभव, आमच्याच गाववाल्याची आपल्या जोडीदार आहे एक मित्र आहे, मित्राच्या मुलग्याचं लग्न ठरत असताना भरपूर फोन गेले आणि त्या फोन गेल्यानंतर त्यांना असेच प्रश्न विचारले गेले आणि लास्टला त्यांनी घरामध्ये असा विचार केला की अरे कोण काय सांगतंय, आपलं लग्न जुळत का नाही, कोण तर काय तर सांगतंय असा विचार. योगायोगाने असाच त्यांना मला फोन आला. फोन आल्यानंतर मी म्हणलं डोळे झाकून मुलगी द्या त्या ठिकाणी आणि तुमचं चांगलं होणार म्हणलं, व्यवस्थित आहे, परिवार चांगला आहे, सगळं चांगलं आहे आणि ते लग्न झालं. कधीही एखाद्याचं लग्न ठरत असताना मोडण्याचा किंवा हे प्रयत्न, जोडण्याचा प्रयत्न करावा. जोडणं हे सर्वात उत्तम. तोडायला काही एक मिनिट पण लागत नाही, जोडणं महत्त्वाचं असतं. मला स्वतःचा अनुभव आहे, कारण मी ते केलेलं आहे. कारण 6 महिने ते लग्नाचं जुळतच नव्हतं. माझ्याकडं तो फोन आला, मी त्यांना स्पष्ट सांगितलं मुलगी डोळं झाकून द्या आणि ते झालं, लग्न व्यवस्थित झालं. आज सुखी आहेत ते.
तुम्ही आता हे जे वधूचे बायोडेटा येतात किंवा वराचे सुद्धा बायोडेटा येतात, हे कशा पद्धतीने तुम्ही जुळवण्याचा तो प्रयत्न करता जेणेकरून समोरच्याचं ते समाधान झालं पाहिजे?
जेणेकरून समोरच्या व्यक्ती आहेत त्या प्रत्येकाच्या अपेक्षा वेगवेगळ्या असतात. त्या जुळवण्याचं म्हणजे त्यांच्या आईवडिलाला समजून सांगणं की बाबा तुम्ही कसं होता, मुलगीच्या वडिलांना पण सांग तुम्ही कसं होता, तुमचा परिवार कसा, आत्तापर्यंत तुम्ही कसं संसार केला, तसंच आता येणारी पिढी मुलगा कसा निर्व्यसनी आहे का ते बघा, मुलगा कमवत आहे का ते बघा, त्याच्या बापाची प्रॉपर्टी बघू नका किंवा तो काय त्यानं काय केलं. एखाद्या वेळी कधी कधी यदा कदाचित त्याचा बापही खराब असतो, मुलीचा पण बाप खराब, मुलं चांगली असतात. असं काही नाही की मुलगा चांगला आहे मुलगी चांगली आहे त्याचे परिवार चांगला आहे. कधी कधी परिवार खराब असतो, मुलं चांगली असतात. तर त्यावेळी ती मुलं बघा, इतर गोष्टी बघण्यापेक्षा मुलं कर्तृत्वानं हे बघूनच लग्न ठरलं पाहिजे. हे माझं वैयक्तिक मत आहे.
बरं, आता अशी परिस्थिती असते की जसं तुम्ही मगाशी म्हणालात की तोडण्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, त्यामुळे काही कुटुंब असे असतात की आता सांगण्याचा सुद्धा ते बाहेर प्रयत्न करत नाहीत, कारण ते कुठेतरी त्यांना अनुभव आलेला असतो. आजची परिस्थिती अशी आहे की कोणतीही गोष्ट करत असताना जसं आपण राजकारणात सुद्धा आपण विचार करतो की एक पाऊल मागे यायला पाहिजे, एक पाऊल पुढे गेलं पाहिजे. तसंच आता तुम्ही म्हटलात की बाबा कुणीतरी मागे आलं पाहिजे की जर मुलगा चांगला आहे, त्याची नोकरी आहे, त्याचं शिक्षण आहे, सर्व गोष्टी जर तुम्ही बघायला गेलात तर कुठेतरी एखादी बाजू पडलेली असते, मग ती मुलीकडची पडलेली असेल किंवा मुलाकडची पडलेली असेल, तर याच्यामध्ये कुणीतरी मागे यावं किंवा पुढे जावं यासाठी तुम्ही काय तो प्रयत्न करता का की बाबा नाही कुठेतरी आता ते जुळवून घ्या?
ज्यावेळी एखादा मुलगाच मुलगी म्हणते तो मुलगाच गोरा नाही, मुलगा जरा काळासा वाटत आहे, मी एवढी गोरी आहे, तर त्यावेळी मी त्या मुलीला सांगण्याचा एवढं प्रयत्न करत असतो की त्याच्या काळ्या गोऱ्यावर जाऊ नको, त्याचा स्वभाव कसा आहे बघ, त्याचा परिवार कसा आहे बघ, तुझं आयुष्य त्याच्याबरोबर काढायचं आहे, तुझी जिंदगी त्याच्याबरोबर काढायची आहे. तो मुलगा फक्त त्याचा स्वभाव बघायचा कसा आहे, तो तुला कसा ठेवल, तुझ्या जीवनात तुला अडअडचणीला तुझ्या सुखदुःखामध्ये तो उभा राहील का, तो कधी माहीत पडतं, ते पण प्रश्न आहे की खरोखर माहीत पडतं का तसं, तर ते पडतं बी माहीत. कारण ज्यावेळी अशी मुलं आहेत की त्यांच्या आईवडील किंवा इतर ना दोस्त मंडळी वगैरे ह्यांच्याकडूनही समज जातं की मुलगा छान आहे आणि तो करा. स्वतः माझ्याजवळ नाही असाच परिवार आलेला, मी त्यांना त्या मुलगीला एवढंच सांगितलं, तो काळा गोरा बघू नको, तू बिंदास त्या मुलग्याबरोबर लग्न कर, हा छान मुलगा आहे. आणि समजून सांगितल्यानंतर त्या परिवारानं ऐकलं, आज ते परिवार मस्तमध्ये. दुसरा एक परिवार असा आहे की त्यांनी लग्न जबरदस्तीने केलं, मुलगीला पसंत नव्हतं, लग्न केलं आणि नंतर प्रॉब्लेममध्ये आले ते, की कधी कधी बघून पण प्रॉब्लेममध्ये येतात, न बघता पण प्रॉब्लेममध्ये येतात. असं.
बरं, आता लग्न जुळवण्यापर्यंत आपण बोललो, पण लग्न जुळवणं, त्याच्यानंतर तो विवाहसुद्धा संपन्न व्यवस्थित होतो सगळं, पण त्याच्यानंतर काही महिन्यानंतर थोड्याशा म्हणजे अडचणी निर्माण होतात. म्हणजे आपण सुरुवातीला पटवतो, सगळं सांगतो, हे कुटुंब असं आहे, ते कुटुंब असं आहे, परंतु कुठेतरी मग म्हणजे मुलीला तरी कुठेतरी खटकतं किंवा मुलाला खटकतं आणि मग थोडेसे वादविवाद व्हायला सुरुवात होते. तर अशासुद्धा काही तक्रारी तुमच्याकडे आलेल्या आहेत आणि त्या कशा तुम्ही सोडवताय?
अशा तक्रारी माझ्याकडे खूप येतात आणि ह्या तक्रारी मी सोडवताना फक्त मुलगीला मी काय सांगत असतो, आम्ही गावी राहिलेलो, गावी शेती केलेलं आहे, त्यामुळं आम्ही त्याला एकच माझ्या पद्धतीने मी एक उदाहरण देत असतो. ज्यावेळी एखादं जनावर आणलं जातं, दुसऱ्याच्या दावणीचं जनावर आपल्या दावणीला बांधलं जातं, त्या जनावराला वेगवेगळी सवय असते. काही जणांना तिथं चारा हिरवाच खाल्लेला असतो, इकडं आल्यानंतर त्याला सुका चारा भेटतो. एखाद्याला दूध देणाऱ्या जनावर लात मारायची सवय असते. तर ही जी असते सवय, जोपर्यंत त्या घरात येऊन त्याच्या सगळ्या आवडी निवडी जोपर्यंत त्या पूर्ण तुम्हाला 1 महिन्यात, 2 महिन्यात, 6 महिन्यात ह्या लगेच नाहीत भेटत, त्यासाठी वर्ष काढावं लागतं, 2 वर्ष काढावं, 4 वर्ष काढावं लागतं. काही मुलींना असं वाटतं गेल्या गेल्या माझ्या हातातच सर्व संसार नाही दिला पाहिजे. आज त्यांनी आज 20 वर्ष 25 वर्ष संसार लहानाचा मोठा मुलगा केलेला असतो आणि ते फटाकशे त्यांनी सर्व आपल्या सुनाच्या हातात द्यावं हे बरोबर नसते, किंवा त्या मुलीने पण ती इच्छा करू नये की माझ्या हातात ते सर्व भेटावं. तर ज्यावेळी ती मुलगा किंवा मुलगी, एखाद्या मुलगा बी समोरच्या पार्टीत तो जावई म्हणून जात असतो, त्यावेळी त्याच्या घरातली राहणीमानी, समोरच्याच्या घरातली राहणीमानी ही त्यानं स्वतःहून थोडं समजून घेतलं पाहिजे. ज्यावेळी तुम्ही तुमचा परिवार आईच्या आणि वडिलाच्या नंतर तुमचे दोन परिवार पुढं जाऊन दोन घरं एकत्र येत असतात, त्यावेळी त्यांना तो आनंद भेटत जातो. माझ्यासमोर अशी उदाहरणं आलेली आहेत की मी जवळजवळ एक 7-8 उदाहरणं तशी सोडवलेली आहेत. मुलगी म्हणते माझ्या सासूचं पटतच नाही. अरे पण सासूचं पटत नाही म्हणजे सासूनं ते 20-25 वर्ष मुलगा सांभाळलेला आहे, लहानाचा मोठा केलेला आहे. मग तिनं म्हणायचं तो आईचंच ऐकतो, तिनं म्हणायचं बायकोचं ऐकतो. त्यावेळी त्या मुलाला मी एवढं सांगत असतो, तू बाबा आडतीक असतो गावाकडचा, तो पान खायचा, सुपारी कापायचा जो आडतीक असतो त्यामधला तू एक सुपारी आहेस आणि ते सुपारीचं काम तू करतोस. म्हणजे आईकडं आईची साईड घेतली तर बायकोला राग येतो, बायकोची साईड घेतली आईला राग येतो असतो.
बायकोला राग.
त्यावेळी तुझं फक्त दोन्ही साईडला इकडं बी आईला म्हणायचं यार असू दे जरा समजून घे, बायकोला म्हणायचं अरे तिनं एवढ्या वर्ष काढलं जरा समजून घे. असं हा संसार असाच करत जायचा असतो. कोण छोटा कोण मोठा. कधी भांडण झाल्यानंतर आईच्या आणि वडिलाच्या नावाने कधी मुलांना मी सांगतो, कधी आई वडिलांना मध्ये आणायचं नाही. आईला आणि वडिलाला कधी मध्ये आणायचं. तुमच्या दोघांचं काय तू झालं तू तिथं ठेवा, पण आईला आणि वडिलांना मध्ये आणणार नाही.
बरं, बरेच वेळेला असं होतं की मुलीला आईची साथ असते, म्हणजे प्रत्येक गोष्टीला आई समर्थन देत असते, वडील काय देत नसतात, कारण वडिलांचे अनुभव फार वेगळे असतात. परंतु आईनी मध्ये इंटरफेअर केलं तर बरेचसे असे अनुभव येतात की अरे आई मुलीची आईच इंटरफेअर करते, अरे मुलीची आईच इंटरफेअर करते आणि त्यामुळे आमच्या घरामध्ये कुठेतरी वादविवाद सुरू होत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं की आईने याच्यामध्ये इंटरफेअर करावं की न करावं?
गावची जी म्हण आहे की आईनं लेकीच्या संसारामध्ये ढवळाढवळ करू नये. ज्यावेळी आपली मुलगी तिथं गेलेली असेल त्यावेळी मुलगीला रोज मुलगी फोन करून आईशी बोलत असते, घरात हे झालं, घरात आज ते झालं, कुठलंही काही तर झालं हे सांगत असते. त्यावेळी आईनं एकच सांगायचं असतं, बाबा नवीन नवीन असंच चालत असतं, मी पण तेच केलेलं आहे, मी पण संसार आत्तापर्यंत मी असाच केलेला आहे, होऊन झाले व्यवस्थित. असं मुलीच्या आईनं कधी सांगावं. मुलीच्या आईनं तिथं भडकवण्याचं, त्या घरात भांडण करण्याचं, त्या घरात वादविवाद करण्याचं कधी आईनं त्यात इंटरफेअर करू नये. त्या प्रपंचामध्ये आपली मुलगी दिल्यानंतर तिथं आपला काहीही अधिकार नाही. तो परिवार व्यवस्थित चालावा ही आईची अपेक्षा, आईनं अपेक्षा ठेवावं. आणि जास्तीत जास्त आईलाच बोललं जातं, बापाला बोललं जातच नाही. प्रत्येक वेळा जी सून म्हणत असते ना, सासूवरतीच बोललं जातं. त्यावेळी त्या सासूनं फक्त आई नुसतं म्हणण्याचं नसतं. आजकाल फंडा निघाला की आई म्हणायचं, म्हणजे सासूला आई म्हणायचं. पण त्या मुलीनं पण आई ज्यावेळी म्हणते त्यावेळी आईसारखं वागलं पाहिजे.
म्हणजे आईनं आईसारखं वागलं पाहिजे आणि मुलीनं लेकीसारखं वागलं पाहिजे. स्वतःच्या लेकीला तळातलं गाडगं द्यायचं आणि सुनेला वरवरची माया करायची ही पण बरोबर नाही. ज्यावेळी आपली मुलगी आपल्या घरात येते त्यावेळी तिला आपण हिथं बस तिथं बस करायचं आणि सुनेला ते करायचं नाही, हे मलाही आवडत नाही मुळात. कारण आपलं ते बाबून दुसऱ्याचं ते कार्टं हे आपल्या ह्याच्यात बसत नाही.
तुम्ही आता त्यांनी सांगितलं की लग्न जुळवणं म्हणजे आता पूर्वीसारखं राहिले ना, आता काळ बदलला, काळानुसार आज सर्व कुटुंबांची नजरासुद्धा त्याच पद्धतीने बदलत चाललेत, परंतु कुठेतरी इथे हे एकत्र आले पाहिजेत. आणि पूर्वी जसं सासू सासरे एक मान सन्मान दिला जायचा, तसं आता राहिलेलं नाही आहे. म्हणजे फक्त नावाला आई म्हणायचं, पण आईसारखं सासू पण वागत नाही आणि सून पण आई म्हणजे स्वतःच्या आईला जसं मान देते तशी ती देत नाही. तर याच्यात परिवर्तन झालं पाहिजे. प्रत्येकाने विचार केला पाहिजे, ही सून माझ्या जेव्हा मुलाची बायको ही जेव्हा आपल्या घरी येते, आपण तिला सून म्हणून जर म्हणत असलो तर ती एक मुलगी आहे, कोणाची तरी मुलगी आहे ती आपल्या घरी. आणि आपल्या घरातली मुलगीसुद्धा जेव्हा दुसरीकडे जाते त्यावेळेला ती मुलगी म्हणून जाते. म्हणजे आपल्या मुलीला आपली मुलगी म्हणायची आणि दुसऱ्याची म्हणजे ती शेवटी तुमचं नातं रक्ताचंच नातं असतं, तर ते कुठेतरी जुळवण्याचा प्रत्येक आईने तो प्रयत्न केला पाहिजे असंही या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. खरोखर म्हणजे त्यांनी वेळ दिला, त्यांनी सविस्तर माहिती दिली, प्रत्येकाने त्याचा विचार केला पाहिजे असंही या ठिकाणी मुकुंद पाटील यांनी सांगितलेलं आहे. त्यांचं आपण या ठिकाणी कौतुक करायला पाहिजे. ही जी आम्ही आता मुलाखत घेतलेली आहे, आजच्या युवकांना युवतींना याचं खरोखरच चांगलं मार्गदर्शन मिळालं पाहिजे. जर ह्या आम्ही जी घेतलेली मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करा, लाईक करा आणि सर्वांना शेअर करा. आणि जर का आमच्यात काय याच्यात अजूनही बदल करता येत असेल, यावं असं वाटत असेल तर नक्कीच आमच्या कमेंट बॉक्समध्ये आपण आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.